नमस्कार, मी सौ नेहा निलेंद्र कुलकर्णी, वय 59 वर्ष, राहणार बोरिवली, मुंबई. आज मी 19व्या श्लोकाबद्दल बोलणार आहे. जय जय रघुवीर समर्थ. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. या श्लोकात समर्थ रामदास स्वामी सत्य आणि मिथ्य यातला फरक ओळखण्यास सांगतात. हे मना, तू सत्य काय आहे हे जाणून घे आणि सत्याच्याच वाटेने मार्गक्रमणा कर, असं ते सांगतात. अनुराधाताईंनी या श्लोकाच्या व्हिडिओत सत्य सांडू नको रे याचं स्पष्टीकरण करताना जे दुधाचं उदाहरण दिलंय ते अगदी योग्यच आणि लहान मुलांना समजेल असंच आहे. मला वाटतं कधी कधी आपण एखाद्या गोष्टीची सत्यता पडताळून न बघताच कृती करत असतो. उदाहरणार्थ, आजकाल आपण सर्वजण व्हॉट्सॲपचा वापर करतो आणि तो सोयीचाही आहे. व्हॉट्सॲपवर आलेले मेसेज, त्यातील माहिती याची सत्यता पडताळून न बघताच आपण ते मेसेज फॉरवर्ड करतो. पण कधी कधी त्याचे गंभीर परिणाम झालेले पाहावयास मिळतात. म्हणूनच 17व्या शतकात समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेले मनाचे श्लोक आज 21व्या शतकातही मानवाला मार्ग दाखवणारे ठरतात. सत्याला मरण नाही हे सर्वांनाच ठाऊक आहे, परंतु तरीही आपण कधी कधी असत्याच्या मार्गाने जातो आणि एक असत्य लपवण्यासाठी 100 वेळा खोटं बोलायची वेळ आपल्यावर येते आणि आपण अडचणीत सापडतो. म्हणूनच आज या श्लोकाचा विचार करताना मी असा निश्चय करते की मी माझ्या उर्वरित आयुष्यात सत्याचीच कास धरेन आणि जे सत्य आहे ते आणि तेच बोलायचं धारिष्ट मी दाखवेन. अनुराधाताई, तुम्ही खूप चांगला उपक्रम राबवत आहात, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या या उपक्रमात भाग घ्यायची संधी तुम्ही मला दिली त्याबद्दल धन्यवाद.